Kingaon या गावातील एका तरुणाने संविधान संदर्भात आक्षेपार्ह व्हिडिओ व्हायरल केला. हा प्रकार सोमवारी निदर्शनास आला तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात तरुणाविरुद्ध gunha दाखल करून पोलिसांनी त्याला दिनांक सोळा december सोमवार रोजी सायंकाळी चार वाजता ताब्यात घेतले आहे व त्याच्याविरुद्ध प्रतिबंधात्मक कारवाई केली जात आहे. तसेच शहर व तालुक्यात कोणीही धार्मिक भावना दुखावतील असे व्हिडिओ व्हायरल केल्यास त्याच्याविरुद्ध गंभीर gunha दाखल करण्यात येईल अशा सूचना पोलीस निरीक्षकांनी केल्या आहे. kingaon या गावातील रहिवासी हर्षल विनोद माळी याने आपल्या सोशल नेटवर्क संकेतस्थळावर संविधान संदर्भात आक्षेपार्ह व्हिडिओ व्हायरल केला, त्यामुळे धार्मिक भावना दुखावल्या गेल्या. तर या आक्षेपार्ह व्हिडिओ संदर्भात kingaon येथील भूषण साळुंके यांनी yawal पोलीस ठाण्यात फिर्याद दिली व त्यांच्या फिर्यादीवरून हर्षल माळी याच्याविरुद्ध gunha दाखल करण्यात आला. दरम्यान घटनेचे गांभीर्य लक्षात घेता पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुनील मोरे, हवालदार एजाज गवडी, अनिल साळुंके, किशोर परदेशी, संदीप सूर्यवंशी व गोसावी हे पथकासह kingaon गावात दाखल झाले व त्यांनी या तरुणाला ताब्यात घेतले. पोलिसांनी सोमवारी या तरुणाला ताब्यात घेत न्यायिक समज देऊन त्याच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई केली जात आहे. तसेच कोणत्याही तरुणाने सोशल नेटवर्कवर आक्षेपार्ह व्हिडिओ किंवा धार्मिक भावना दुखावतील असे व्हिडिओ व्हायरल केल्यास त्याच्याविरुद्ध गंभीर gunha दाखल होईल व कोणाचीच गय केली जाणार नाही अशा सक्त सूचना yawalचे पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांनी दिल्या आहेत.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमधले. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल तेवीस वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता मानराज पार्क, हायवे नंबर सहा, आर एल हॉस्पिटल समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.